अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील मिरजगाव ते कर्जत रोडवर पठारवाडी येथे दरोड्याच्या तयारीत असलेले नऊ आरोपी बारा लाख सोळा हजार दीडशे रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हे शाखेनं जेरबंद करत आरोपींकडून कर्जत येथील व्यापाऱ्यास लुटण्याचा गुन्हाही उघड केला. अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत जिल्ह्यातील गंभीर स्वरूपाचे ना उघड गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकास रवाना केलं होतं. पथक कर्जत पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंधक पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक फौजदार बबन मखरे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की संदीप बर्डे राहणार बीड हा त्याचे आठ ते नऊ साथीदारांसह स्कॉर्पिओ गाडी आणि मोटरसायकलवर येऊन मिरजगाव ते कर्जत रोडवर पठारवाडी फाट्याजवळ दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात दबा धरून बसलाय. मिळालेल्या माहितीची पथकानं खात्री केली असता संबंधित ठिकाणी एक चारचाकी आणि मोटरसायकलजवळ नऊ ते दहा इसम संशयितरित्या आढळून आल्यानं पथक संशयितांना पकडण्याच्या तयारीत असतानाच एक इसम प्लॅटिना मोटरसायकलवर अंधाराचा फायदा घेऊन पळून गेलाय. तर उर्वरित नऊ संशयित इसमांना मात्र ताब्यात घेऊन पोलीस पथक आणि पंचाची ओळख सांगत संशयितांची नावं विचारली असता त्यांनी संदीप बर्डे, विनोद बर्डे, राहुल येवले, शुभम धायतडक, आकाश चव्हाण, दिलीप फुलमाळी, संजय गायकवाड, बाळासाहेब बडे आणि एक विधी संघर्षित बालक अशी नावं सांगितली. तरी संदीप बर्डे याच्याकडे पळून गेलेल्या इसमाचं नाव विचारलं असता त्याने भारत फुलमाळी असं सांगितलं. ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबण्याचं कारण विचारलं असता त्यांनी समाधानकारक उत्तर दिलं नाही. त्यामुळे पथकाने पंचासमक्ष संशयितांची झडती घेतली असता त्यांच्याजवळ एक तलवार, एक लोखंडी कत्ती, एक लोखंडी पाईप, एक चाकू, दोन लाकडी दांडके, एक गलोल, मिरची पावडर पॅकेट, दहा मोबाईल आणि एक टाटा कंपनीची स्कॉर्पिओ गाडी असा एकूण बारा लाख सोळा हजार दीडशे रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. तर ताब्यातील आरोपींकडे पंचासमक्ष त्यांनी इतर गुन्हे केले आहे का याबाबत विचारणा केली असता आरोपी राहुल येवले याने मागील काही दिवसांपूर्वी शुभम धायतडक, हनू उर्फ हनुमंत गोल्हार, अमोल उर्फ सोन्या मंजुळे आणि बाळासाहेब बडे अशांनी मिळून कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गेटसमोर एका व्यापाऱ्याच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून त्याला लुटण्याचा प्रयत्न केला. आरोपीने दिलेल्या माहितीवरून कर्जत पोलीस स्टेशन अभिलेखावरील गुन्हा रजिस्टर नंबर पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे नऊ सहा सह आर्म ॲक्ट तीन ऑब्लिक पंचवीस प्रमाणे गुन्हा उघडकीस आलाय.
संबंधित आरोपींविरुद्ध कर्जत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून ताब्यातील आरोपीस मुद्देमालासह कर्जत पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलंय. कर्जत पोलीस स्टेशन या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. तर ही कारवाई अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी विवेकानंद वाखारे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी केली आहे. Bureau report, news today twenty four, Karjat, Ahilyanagar.